टिफिन चला बाय कर. सांडल थोडं थोडं घे, तिखट आहे ते. फ्रेंड्स, मी वर्षा तुमचं स्वागत करत आहे माझ्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मजेत ना? तर असेच मस्त मजेत राहा आणि माझे नवनवीन व्लॉग पाहत राहा. तर हे पहा, आज पण सगळं आवरलेलं आहे. मी अभंगला स्कूलमध्ये सोडायला चाललेले आहे आणि भेकराई माता मंदिरात ना अखंड हरिनाम सप्ताह सुरू आहे. बरेच दिवस झालं तर बाहेरूनच मी दर्शन घेत होते, पण आज मंदिरात पण जाणार आहे. आणि
होतं.
हां हा यात्रा पण आहे आता भेकराई माता मंदिरामध्ये लवकरच. ल हा हे बघा, आदर्शने कशी पावडर लावली.
तिथलं वरती बसले होते.
हा सगळं पांढरं केलंय. अभंग पण तयार झालेला आहे. हे टिफिन सगळं सगळं तयार झालंय. एक्झाम सुरू आहे अभंगची. आज मॅथचा पेपर आहे ना अभंग? काल कुठला होता?
मराठी आणि इंग्लिश.
इंग्लिश मराठी होता. आज मॅथचा पेपर आहे, टेस्ट सुरू आहेत. चल नमस्कार कर देवाला. चला लवकर, उशीर झालाय.
सदा सर्वदा योग तुझा करावा, तुझे कारणी तिने माझा परावा, उपेक्षू रघु गुणवंता दत्त रघुबा रघुनायका मागणीच्या जय जय रघुवीर.
श्रीराम समर्थ. चला चला, उशीर झालाय आता.
चला
चला आदर्श उठा. आदर्शला सकाळी खूप आळस येतो, संध्याकाळी झोपत नाही लवकर, सकाळी उठ वाटत नाही ना. ती बघ पावडर कशी लावली, पुसा ते, पुस लवकर. मेकअप केला आदर्शने. चला आता जायचंय, उठा. चला ए चला,
बाय बाय.
ए धर टिफिन घे, फिनिश करा टिफिन. चला बाय कर. इथे दक्षिण मारुती मंदिर आहे, हे पहा छोटंसं. आणि तिथून इथून पुढे हे अभंगचं स्कूल आहे. हे पहा, साडेनऊ ते साडेतीन आहे टायमिंग. आता सोडलं स्कूलमध्ये. चला आता बसायचं का इथं?
तिथं वाटला
काय करायचं?
आता आता
बसायचं का इथं तुला? बसायचं थोडा वेळ.
हा तिथलं तिथलं बसायचं.
तिकडं पुढं बसायचं. आदर्शचे पाय दुखायला लागलेत, तिथे बसलो थोडा वेळ. हे पहा मंडप टाकलेला आहे हा. संध्याकाळी कीर्तन असते इथे साडेआठ ते साडेदहा. सप्ताह सुरू आहे त्याच्यामुळे. पाय पाय दुखायले का? अभंगचं स्कूल थोडंसं लांब आहे, तर मी पण घेते त्याला कडेवरती आणि थोडं तो पण चालतो है ना, रनिंग करतो फास्ट. काय व्हायचंय रे तुला?
बस.
ए इकडे इकडे, अरे थांब थांब, <laughs> आता नको. आता तू म्हणलं ना थोडा वेळ बसूया. तुला काय बनायचंय? हा मोठ्याने सांग बाबा, ऐकू येत नाही.
वीस वीस हा.
पोलीस? पोलीस बनायचंय म्हणून सकाळी लवकर उठलाय. हा एक्सरसाइज केली आहे. काय काय केलं रे?
डोक्यात आला.
हा हा योगा केला सकाळी सकाळी. हा त्याच्यानंतर नाश्ता केला. हा मग आता दादाला सोडवायला स्कूलमध्ये आला.
काका केला. हा.
आता मंदिरात जायचंय आम्हाला, हा पाया पडायला अजून.
कोण कोणता?
तिथं पुढं भेकराई माता मंदिरात जायचं का? हा अभंग दादाला सोडलं, आपण दोघे जाऊ आता. हम्म
आता
हम्म
आता यातली बस आता.
यात्रा आताच नाही, यात्रा थोड्या दिवसांनी आहे. हा यात्रा पण असते.
हा.
यात्रा कुठे आहे आता? नंतर असते यात्रा. हम्म. हे पहा, असाच हा रोड भेकराई माता मंदिराच्या पाठीमागून पुढे पापडे वस्तीला जातो आणि असा खूप मोठा मंडप घातलेला आहे. हे पहा इथे अखंड हरिनाम सप्ताह भेकराई माता मंदिर भेकराई नगर. तर कुठल्या वारी कुठल्या महाराजाचं कीर्तन आहे ते सर्व इथे दिलेलं आहे. शेवटच्या दिवशी महाप्रसाद आहे, हे पण इथं दिलेलं आहे. चला आता मंदिरामध्ये जाऊया आपण. याच्या अगोदर पण हे मंदिर तुम्ही बऱ्याच वेळा माझ्या लॉगमध्ये पाहिलेलं असेल. तर आता इथे मी आज दर्शन घ्यायला जाणार आहे. आत रोज बाहेरूनच गडबडीत दर्शन घेऊन जात असते, पण आज थोडासा वेळ काढलेला आहे. जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराजांच्या गाथेचं इथे मंदिरामध्ये ना पारायण सुरू आहे आणि आता सकाळचे साडेनऊ वाजलेले आहेत आणि भक्त भाविकांच्या नाश्त्याची वेळ झालेली आहे. चहा, नाश्ता, पाणी सर्व काही इथे मंदिराने छान सोय केलेली आहे या भक्त भाविकांची. आणि आता दाखवते तुम्हाला, ही आहे आपल्या श्री संत तुकाराम महाराजांची गाथा आहे. मी नमस्कार केला पहा गाथेला. आणि आज नाश्त्यामध्ये आहे मिसळपाव सर्वांसाठीच. आणि आज आदर्शला पण इथला प्रसाद भेटलेला आहे पहा मिसळपावचा. काय खातोय? हम्म हम्म
कानातले करायचे टाकले म्हणे तेव्हा पैसे तेव्हा करायचे.
सांडल. थोडं थोडं घे, तिखट आहे ते.
बोलत
तुम्ही आजच आले वाटतं ना?
थोडं घे, तिखट आहे हे.
तिथं नाही.
आता दहा वाजलेले आहेत, अभंगला सोडून आलोत आम्ही. तर आता सगळी कामं तशीच आहेत, कपडे भांडे, अर्ध जेवण बनवलेलं आहे, म्हणजे दोघांचाच दिलेला आहे डब्बा. अहो सकाळी सात वाजता गेले, त्यांचा आणि अभंगचा दिलेला आहे, बाकीचा स्वयंपाक बनवायचा आहे. सगळी कामं आता तशीच आहेत. आता करेपर्यंत बराच वेळ होतो, नंतर मग अभंगला आणायचा टाईम होतो तीन वाजता. अभंग साडेतीनला शाळा सुटते, त्याच्यामुळे मग मी लवकरच निघते, तीन सव्वा तीनला मग आणायला जाते त्याला. तर आजचा व्लॉग तुम्हाला हा कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण आपल्या अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. धन्यवाद.